रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या हरिपाठामधला आज पाचवा अभंग आपण अभ्यासणार आहोत. त्या पाचव्या अभंगामध्ये चार कडवे आहेत, चार ओव्या आहेत. पहिली ओवी जी आहे, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. आता योग याग म्हणजे काय? योग अष्टांग योग आणि याग म्हणजे यज्ञ. आता अष्टांग योगामध्ये काय आहे? अष्टांग नावच म्हणजे आठ त्याच्यामध्ये प्रकार आहेत. आठ प्रकार काय आहेत त्याला? यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी. या प्रकाराने लोक योग साधना करतात. याग म्हणजे काय? यज्ञ. यज्ञाचे सुद्धा काय आहेत की अनेक प्रकार आहेत. म्हणजे आता आपण जर पाहिलं तर श्रौत प्रयोगाच्या दृष्टीने पाकयज्ञ संस्था, हविर्यज्ञ संस्था, सोम संस्था अशा एकंदर 3 संस्था मांडल्यात आणि प्रत्येक संस्थेचे 7 प्रकारचे यज्ञ सांगितले. म्हणजे असे एकूण 21 प्रकारचे यज्ञ आपल्या पुराणामध्ये वर्णन केलेलं आहे. आता हे योग आणि याग या दोघांच्या माध्यमातून काही जण भगवंत प्राप्तीची प्रयत्न करत असतात. Dnyaneshwar माऊली सांगतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी. तुम्ही हे योग याग म्हणजे अष्टांग योग करा, शरीराला कष्ट द्या किंवा यज्ञ अनेक प्रकारचे करा, त्यांनी काही सिद्धी प्राप्त होत नाही. वायाची उपाधी दंभधर्म. म्हणजे हे करून काय होतं, मग मनामध्ये अहंकार निर्माण होतो. मी यज्ञ केला, मी रोज योग करतो, हा अहंकार निर्माण होतो. भगवंताची प्राप्ती होते का? नाही. भगवंताच्या प्राप्तीसाठी हृदयाचा संबंध असतो, शरीराचा संबंध नसतो. म्हणजे एखादा माणूस खूप पायी चालत चालत काशीला गेला म्हणजे त्याला देव प्राप्त होतो असं अजिबात नाही. एखादा माणूस विमानाने गेला पण मनोभावे भगवंताचं दर्शन घेतलं, त्याला भगवंत प्राप्त होतो. त्याच्यामुळं तुम्हाला भगवान श्रीकृष्ण ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात आणि अष्टांगादी संकटी योगी शिंतात किरीटी, अवसर नाही भेटी जयाची. अष्टांग योगी काय होतं, माणूस शरीराने थकतो, शरीराला कष्ट देतो, पण त्याला काय होतं, अवसर नाही भेटी, त्याला परमेश्वराची भेट काय होत नाही. तीच गोष्ट यज्ञाची आहे.
तुम्ही अनेक यज्ञ करा, खर्च करा, वेळ घालवा, मनामध्ये जर नामस्मरण नसेल, मनामध्ये जर भगवंताचं तुम्हाला प्रतिष्ठापना करता येत नसेल तर त्याच्यातून काहीही प्राप्त होत नाही. कोणती गोष्ट तुम्ही भगवंताची करायची असेल, अभिषेक करायचा असेल, उपवास करायचा असेल, मंत्र जपमाळ करायची असेल, तर भगवंताचं मनामध्ये स्मरण हे झालं पाहिजे. जे काय होईल, नामजप तुम्हाला करणं गरजेचं आहे. एकनाथ महाराजसुद्धा सांगतात काय ते, योग मार्गाची वाट अति अवघड परमकष्ट, थोर विघ्नांचा कडकडाट, प्रगती अवचट एखाद्या. काय हे योग योग वगैरे करून काय होतं की एखाद्याला प्राप्ती सिद्ध प्राप्ती होते, बाकीच्यांना काही होत नाही. पण ज्याला सिद्धी प्राप्त झाली त्याला सुद्धा भयंकर अहंकार निर्माण होतो. की बघा ही सिद्धी प्राप्त झाली, मी आता माणसाचा गाढव बनू शकतो, मी हवेत उडू शकतो, मी पाण्यावर चालू शकतो. त्या अहंकारापोटीच त्याचे सर्व पुण्य नाहीसं होतं आणि त्याला भगवंताचं दर्शन मूळ जे आहे ते होत नाही. म्हणजे पुराणात अनेक कथा वाचल्या, अनेक ऋषीमुनींनी 12-12 वर्ष तपश्चर्या केल्या, पण त्यांना भगवंताची प्राप्ती झालेली दिसत नाही. मग नामस्मरण जे बघ आपल्या Dnyaneshwar माऊली समजून सांगतात, हाच एकमेव मार्ग आपल्या सर्वसाधारण माणसासाठी या कलियुगामध्ये गरजेचा आहे. दुसरं कडवं आहे, भावे विण देव न कळे सिंध, गुरुविन अनुभव कैसा कळे. ज्याच्या मनात भाव नाही त्याला भगवंत देव कधी समजत नाही. देव आहे का नाही ही अनुभूती प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे. दुसऱ्याचं ऐकून चालत नाही की त्यांना देव दिसला, त्यांना देवाची अनुभूती आली, त्यांचं बघा संकट टळलं. तुमच्या बाबतीत तुम्ही करून पहा म्हणजे तुम्हाला काय आनंद. हा आनंद स्वतः अनुभवण्याची गरज आहे. दुसऱ्याचा आनंद ऐकून आपण नुसतं मान डोलवण्यात काही अर्थ नाही. मी तुम्हाला काय सांगितलं की या संसारी जीवनामध्ये भले तुम्ही 5 मिनटं भगवंताचं स्मरण करा, डोळे मिटा, ध्यान धारणा करा, देवा तुझ्या कृपेने हे सगळं व्यवस्थित चाललं म्हणजे आपल्याला भगवंत आपोआपच आपल्याकडे लक्ष द्यायला सुरुवात करतो. आता ज्याला हे भाव आपल्या हृदयामध्ये आले पाहिजेत भगवंताविषयीचे, कोणीतरी आपल्याला समजून देणारा पाहिजे की कशी देवाची भक्ती करावी. नाही तर काय होतं, आपण चुकीच्या मार्गाने जातो नाही का. कोणत्या देवाची भक्ती करायला समजत नाही, मग कोणी म्हसोबाची करतं, कोणी याचं करतं त्याचं, आणि चुकीच्या मार्गाने गेल्यानंतर लक्षात येतं, अरे मी एवढे दिवस म्हसोबाची भक्ती करतो काहीच उपयोग नाही झाला. कोणाची भक्ती करावी हे सुद्धा समजणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला जर कलकत्त्याला जायचं असं पुणे होतं, आपण पूर्वेला जायला पाहिजे. दक्षिणेला गेलं, उत्तर गेलं तर कलकत्ता कधीच लागणार नाही. तर चुकीच्या मार्गाने जर भक्ती करत गेलं तर तुम्हाला देवाची अनुभूती कधी येणार नाही. भगवान श्रीकृष्णसुद्धा महानारायण सांगतात, भक्तिरैवेन नयती भक्तिरैवेन दर्शयती भक्तिवशा पुरुषा भक्तिरेव भूयसी. भक्ती काय करते तर भगवंताकडे तुम्हाला घेऊन जाते, ती चुकीच्या दिशेने तुम्हाला कुठं घेऊन जात नाही. म्हणून भक्ती ही अत्यंत महत्त्वाची आहे. भगवंताकडं भक्ती करायची. मग भक्तीचा आपल्याला नवविध प्रकार सांगितलेत. कीर्तन ऐका, प्रवचन ऐका, मनन करा, स्मरण करा, दास्य भक्ती करा, परमेश्वरालाच आपले आई वडील माना किंवा परमेश्वराला आपलं पुत्र माना. मनात भाव, ज्या मना पद्धतीने आपण भाव निर्माण करू त्या पद्धतीने भगवंत अनुभव आपल्याला देतो. तिसरं जे कडवं आहे ओवी, तपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त गुजे विण हित कोण सांगे. Dnyaneshwar माऊली सांगता की तपे विण दैवत, म्हणजे तुम्ही तपश्चर्या केल्याशिवाय तुम्हाला दैवत कसं लाभेल, देव कसं लाभेल. सृष्टीचा एक नियम आहे की तुम्ही काहीतरी दिल्याशिवाय तुम्हाला काही मिळत नाही. जे दिलं तर तुम्हाला परत मिळतं. मग आता हे तपामध्ये स्नान, दान, वेद, यज्ञ, याग, व्रत, वैकल्य अशा पद्धतीने तप केल्याचा उपयोग होतो का आपण पाहिले, या पद्धतीचा उपयोग काही होत नाही. एकच उपयोग काय होतो, तो नामस्मरण, भगवंताचं श्रद्धायुक्त नामस्मरण. तुम्ही तपश्चर्या करू शकता, त्याला शारीरिक ताकद आहे का? नाही. तुम्ही दानधर्मही करू शकता, तुमच्याकडे पैसा आहे का? नाही. तुम्ही तीर्थयात्रा करा पाहिजे, तुमच्या शरीरामध्ये ताकद आहे का? नाही. मग तुम्हाला जे सहज शक्य काय तर भगवंताचं नामस्मरण बसल्या जागी कर. एकनाथ महाराज सांगतात ते तप करणं म्हणजे काय? मांडी घालून बसले तपश्चर्या ते असं नाही, तर आपल्या अंगातले जे दुर्गुण आहेत ते नाहीसे करणं हेच तपश्चर्या आहे. जेणे दंभ लोभ निशेष आटे, अहम ममता समूळ तुटे, यासची नाव तप गोमटे, मानी नेट पाडे विधाता. भगवंत कोणा कशाला तपश्चर्या मानतो की तुमच्यामध्ये जे दंभ लोभ आहेत, अहंकार आहे, राग आहे, तो नाहीसा झाला की तुम्हाला भगवंताने तपश्चर्या पावली असं समजतो. मग आपल्याला आता भगवंताची प्राप्ती करायची, नामस्मरण आपण सुरू केलं तर त्याच्याबरोबर काय नुसतं नामस्मरण नाही, आपण आपला राग ताब्यामध्ये ठेवायचा, निंदा एकदम बंद करायची. कितीही राग आला तरी तोंडातून 1 ते 10 शब्द मोडत बसायचे. निंदा नाही म्हणजे नाही. कोणी आपल्या समोर किती सांगतो तुम्हाला अमक्याने शिव्या दिल्या, तमक्याने अमुक केलं, देऊ देऊ ना बाबा, त्याचा अधिकार आहे, त्यांनी मला शिव्या दिल्या, चालतं.
कुठल्याच गोष्टीचा अहंकार धरू नका. पैशाचा नाही, रूपाचा नाही, सत्तेचा नाही. आज आहे उद्या ती गोष्ट नाहीशी होऊ शकते. म्हणून तीच आपली तपश्चर्या की आपण या कोणत्याही दुर्गुणांचा नाश करणं, अर्पण करून टाकणं देवाला. <clears throat> दिलं तर मिळतं, म्हणजे भगवंताला हे दिलं की भगवंत आपल्याला दर्शन देतो, आपल्या मनासारख्या गोष्टी घडायला सुरुवात होते. म्हणून Dnyaneshwar बाबा सांगतात, तपे विन दैवत दिधल्या विन प्राप्त, गुजे विन ही तर कोण सांगेल. मग ही गुज गोष्ट म्हणजे महत्त्वाची गोष्ट तुम्हाला कोण सांगेल, तर ही गोष्ट तुम्हाला संत सज्जनच समजून सांगते, नाही का. तुम्ही वाईट माणसाकडे गेला तर तो सांगेल का ज्ञानेश्वरी वाचा, रोज जप करा? नाही सांगणार. तो म्हणणार, बसा माझ्या दारू प्या, आपण मटका खेळ लावायला जाऊ, पत्ते खेळू, नाही का. तुम्ही चांगल्या माणसाकडे गेले तुम्ही काय करता, ज्ञानेश्वरी वाचता, अरे मला पण वाचायचे, तुम्ही जप करता का, कसा करता, मला पण सांगा. आपण चांगल्या माणसाच्या संगतीत गेलो की चांगले संगत आपल्याला लाभायला सुरुवात होते. आणि चौथी ओवी भगवान माऊली आपल्याला सांगतात आहे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. ज्ञानदेव महाराज काय सांगतात, ते दृष्टांत सांगतात, ते म्हणजे आपल्याला महत्त्वाची गोष्ट समजून सांगतात ते काय, साधूचे संगती तरुणोपाय. तुम्ही साधूंच्या संगतीत जा, त्याला तरुणोपाय नाही. आता साधू म्हणजे काय, भगवे ड्रेस घातलेले संत साधूकडे जायचं का? नाही. आता तर भगव्याचे ड्रेस घातलेल्यामध्ये बदमाश लोकंसुद्धा असतात. आपल्याला साधू म्हणजे काय, की ज्याचे विचार चांगले आहेत, त्याच्या आचरणामध्ये देवधर्म आहे, ज्याच्या आचरणामध्ये खरेपणा आहे, जो आपल्याला इतरांना भेटलं तर चांगल्याच गोष्टी सांगतो, तो साधू, नाही का. ज्याचं वर्तन सात्विक आहे, जो आपल्याला चांगलं समजून सांगतो तो साधू. त्याची संगत धरा, चांगल्या संगतीचा परिणाम चांगलाच होतो, नाही का. संसार तरावया जाण सत्संगतीच प्रमाण, त्याचे भावे धरले आचरण दिनोद्धारण त्याचे. म्हणजे चांगल्या लोकांच्या संगतीत गेलं तर आपल्याला आपोआप चांगलं वागायची इच्छा होते. आता तुम्ही सांगा, मी एखाद्या मित्रावर गेलो, तीर्थयात्रेला गेलो, कुठं तर मंदिरात दर्शनाला गेलो आणि त्यांनी तिथं दानाची पावती फाडली, तर त्यांनी दानाची पावती फाडल्यावर मला पण वाटतं आपणही पावती फाडा, नाही. त्यांनी जाताना केळं लोकांना वाटण्यासाठी घेतले तर मला लाज वाटते, बाबा त्यांनी केळं घेतले, आपण निदान सफरचंद तरी घ्यावे. त्याच्या नादाने आपण पण चांगलं वागायला सुरुवात करतो, नाही का. त्यांनी आपल्याला एखादा कृष्णाची गोष्ट सांगितली तर मग आपण सांगतो, अरे मला पण ही गोष्ट माहिती, बघ ऐक. न कळत आपण श्रीकृष्ण लीला गायला सुरुवात करतो. हा संगतीचा पाठ, म्हणून चांगल्या लोकांशीच जा. जेव्हा रिकामा वेळ आहे, मित्र नाहीत, कोणी नाही, टीव्हीच्या सिरियल अजिबात बघू नका. श्रीकृष्ण सिरियल काढा, रामायण काढा, भगवंताचे कुठले गण असतील ते काढा आणि पाहत बसा.
ज्या योगे आपण जे ऐकू, जे बोलू तेच आपल्याला रात्री स्वप्नामध्ये दिसतं, तेच आपल्या मनामध्ये गुंतत राहतं. तुम्ही एक प्रयोग करू पहा की सकाळी एक देवाची द्वारी उभा क्षणभरी असं नुसतं एक कडवं म्हणा. थोड्या वेळाने तुम्हाला तेच कडवं बायको उच्चारताना दिसेल, मुलगा उच्चारताना दिसेल. बाधा होते, बाधा की ते ऐकलेलंच आपल्याला पुन्हा पुन्हा गुणगावं असं वाटतं. <clears throat> Eknath ते तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, याजसाठी संत पाय हे सेवावे तरीच तरावे तुका म्हणा. संतांचं दर्शन घेतलं तर आपण हा भवसागर तरून जातो. भव तराव्या उत्तम हे नाव, भिजो नेदी हात पाव का. हा भवसागर तारून जाताना आपल्याला कुठले संकट येत नाही, कुठं आपण अडकत नाही. म्हणून आपल्याला संतांची संगत, संतांसंगत म्हणजे चांगल्या माणसाची संगत धरावी, चांगल्या गोष्टीबद्दलच चर्चा करावी, चांगल्या गोष्टीच पाहाव्यात आणि चांगल्या गोष्टीच ऐकाव्यात. म्हणजे आपल्याला आपला भगवंताच्याकडे जाण्याचा मार्ग सोपा होतो. आता माझी एक विनंती तुम्हाला की हे चॅनल तुम्ही पाहिलं तर त्याला सबस्क्राईब करा, उजव्या बाजूला सबस्क्राईबचं बटन ते करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं जरूर लिहा. तुमच्या मित्रपरिवारांना पाठवा, तुमच्या फेसबुकवर टाका, व्हॉट्सअपच्या इतरवर टाका आणि सगळ्यांना आग्रह करा की हे चॅनल सबस्क्राईब करा. कारण जेवढे सबस्क्रायबर वाढतील तेवढं आपल्याला यूट्यूबवाले अधिक प्रसिद्धी देतात आणि हा आपला जो इच्छा आहे की सगळ्यांनी ऐकावं तो प्रचलित होतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी.